वेळ हा असा आहे की आपण आनंदी असतो ना तेव्हा वेळ सहज निघून जातो. आपल्या मनाप्रमाणे तिकडे सगळ्या गोष्टी होतात तेव्हा आपण बघतो की तेव्हा वेळ सहज निघून जातो. वाईट प्रसंग येतात किंवा मनामध्ये वाईट विचार येतात ना तेव्हा सुद्धा ना वेळ फार आरामात जातो. असंच होतं ना तुमच्याबरोबर पण. मी सुमन, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनल. मी सकारात्मक गोष्टींवरती व्हिडिओज घेऊन येत असते. नातेसंबंध, पालकत्व, सकारात्मक विचारांची कमाल, आपली रोजची जीवनशैली अशा वेगवेगळ्या विषयांवरती अगदी सोप्या शब्दांमध्ये तुम्हाला प्रेरणा देतील असे मी काही व्हिडिओज घेऊन येत असते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा तुम्ही चांगला विचार करता ना तेव्हा सुद्धा तुम्ही अनुभव घेतला असेल की तो वेळ फार लवकर जातो आणि जेव्हा तुम्ही वाईट विचार करत असताना तेव्हा ते विचार सातत्याने तुमच्या डोक्यात फिरत असतात आणि तो वेळ फार आरामात जातो, त्याचबरोबर तो कठीण सुद्धा जातो. असं का होत असेल? बरं, त्याच्या मागचं कारण नक्की काय? खरं तर जेव्हा माणूस आनंदी असतो ना तेव्हा त्याच्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत असतात असं त्याला वाटतं किंवा असं त्या माणसाचा समज असतो किंवा खरंच अशा गोष्टी अचानक घडायला लागतात, कारण त्यावेळी तो माणूस पॉझिटिव्ह असतो, ती व्यक्ती पॉझिटिव्ह असते, त्याचे विचार पॉझिटिव्ह असतात. वाईट प्रसंगांमध्ये ओव्हर थिंकिंग ही प्रत्येकालाच होत असते, पण त्या ओव्हर थिंकिंगला जर मात करायची असेल तर ती म्हणजे आपले सकारात्मक विचार. वाईट प्रसंगांमध्ये ना त्यावेळेला पण सकारात्मक दृष्टिकोनातून त्या सिच्युएशनला आपण हँडल करू शकतो आणि आपला तो वेळ सहज आपण घालवू शकतो. वाईट प्रसंगांमध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे कसा वेळ घालवायचा, आपल्याला कशा पद्धतीने आपण पॉझिटिव्ह ठेवायचं. खरं तर ना चांगल्या प्रसंगांमध्ये वेळ ही चोवीस तास असते आणि वाईट प्रसंगांमध्ये सुद्धा वेळ ही चोवीस तासच असते. त्या घड्याळाचा काटा सुद्धा साठ सेकंदच असतो, तरी सुद्धा दोन्ही सिच्युएशन मध्ये फार अंतर वाटतं. त्या चोवीस तासांमध्ये चांगल्या प्रसंगातला वेळ हा फार कमी वाटतो आणि वाईट प्रसंगातला वेळ फार मोठा वाटायला लागतो. खरं तर आपण स्वतःहून स्वतःला ताण देतो आणि तो ताण त्या वेळेला फार मोठा वाटायला लागतो. आपण जेव्हा आनंदी असतो ना तेव्हा आपल्याला प्रेशर नसतं, ताण नसतो, आपण पॉझिटिव्ह असतो. चांगला वेळ ना सहज निघून जातो. कधी निघून जातो ना हा कळत सुद्धा नाही. तो दिवस लवकर संपतो. आणि जेव्हा वाईट प्रसंग असतात ना तेव्हा वाईट वेळ येते. उदाहरण जर द्यायचं झालं ना तर एखाद्या व्यक्तीचं ना प्रमोशन होणार असतं आणि ते अचानक थांबून जातं. त्या सिच्युएशन प्रमोशन भेटणार आहे ते कसं भेटेल आता, असं स्ट्रेस येतो किंवा नेगेटिव्हिटी येते, नेगेटिव्ह विचार येतात, कारण आपल्या मनाच्या विरुद्ध असतं, त्याच्यामुळे प्रेशर येतो, ताण येतो. प्रत्येकालाच खरं तर प्रेशर हे येत असतं, ताण हा येत असतो आणि त्यामुळे ना तो क्षण ना हा लवकर जात नाही, तो एक एक सेकंद सुद्धा ना फार अवघड वाटायला लागतो. त्या खरं तर ना वेळ तर दोन्हीही ठिकाणी चोवीस तासच असतो. अशी कोणतीही वेळ नाहीये की जिथे चोवीस तास नसतात. दोन्हीही ठिकाणी जिथे आनंदी आहात आणि जिथे वाईट प्रसंग सुद्धा आहे तिथे पण ना एक एक सेकंदाचं आपण वाट बघत असतो. खरं तर ह्या दोन्ही ठिकाणी एवढीच प्रोसेसिंग असते की आपण तिथे आनंदी असतो, आपल्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत असतात, त्याचा आपण अनुभव घेत असतो आणि तो आपल्याला मनाप्रमाणे अनुभव असल्यामुळे आपण प्रेशर घेत नाही, स्वतःवर ताण घेत नाही. ताण नाही घेतल्यामुळे तो वेळ कसा निघून जातो ना हा कळत सुद्धा नाही. जेव्हा तुम्ही ताण घेता ना तेव्हा तुमचा वेळ हा फार हळूहळू जातो. घड्याळामधला सेकंड काटा सुद्धा ना फार आरामात जातो. पण तो जो वेळ असतो ना, तो जो टाइम असतो ना, तो थांबल्यासारखा वाटायला लागतो. खरं तर ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रेशर घेतो, आपण ताण घेतो, आपल्याला स्ट्रेसफुल ठेवतो. त्यावेळी स्वतःला आपण योग्य मार्गदर्शन करू नाही शकत. खरं तर ना दोन्हीही वेळ आपल्याच हातात असतात. आपण ह्या सगळ्या गोष्टीमधून बाहेर कसं पडायचं, त्याच्या वेळेला आपण महत्व द्यायचंय, आनंदाच्या वेळेला महत्व द्यायचंय, तर आपल्या वाईट प्रसंगांनाही महत्व द्यायचंय. खरं तर वाईट प्रसंगांनाही महत्व देणं गरजेचं आहे, कारण की ते आपल्या जीवनामधला एक भाग आहे. पण त्या सिच्युएशन मधून आपण त्या वाईट प्रसंगांमधून बाहेर कसं पडू शकतो ह्याच्यावरती आपल्याला काम करणं गरजेचं असतं. म्हणून त्या वेळेवर किंवा त्या ताण आलेल्या काळामध्ये, त्या वाईट प्रसंगांमध्ये आपण स्वतःमध्ये मेंटल स्टेबल म्हणजे आपली मानसिक स्थिती व्यवस्थित ठेवणं ही जास्त गरजेची आहे. आपली जी मानसिक स्थिती असते ना ती आपण फार स्ट्रॉंग ठेवणं जास्त गरजेचं आहे. आपण फिजिकली तर स्ट्रॉंग असतो असतोच, पण मेंटली आपण त्या क्षणाला डिस्टर्ब झालेलो असतो आणि तो क्षण असतो तो ताण. ती जी आपली मानसिक स्थिती खराब करते ना ते असते ते ताण. आणि त्या वेळेला जर तुम्ही तुमची मानसिक स्थिती जर खूप छान ठेवलीत ना तर तुम्ही स्वतःला योग्य मार्गदर्शन करू शकता. कितीही वाईट प्रसंग आला ना तरीही तो काळ किंवा तो वेळ तुम्हाला कठीण वाटणार नाही, कारण तुम्ही स्वतःचे योग्य मार्गदर्शक असा. तुम्ही त्या प्रसंगांमधून आरामात बाहेर पडू शकता आणि ती वेळ तुम्हाला कळणार सुद्धा नाही की तुमचा तो वेळ किती सुंदर पद्धतीने तुम्ही व्यतीत करू शकता, तुम्ही किती छान पद्धतीने तुमचा वेळ घालवू शकता हे तुम्हाला स्वतःला सुद्धा कळणार नाही. म्हणून कितीही वेळ वाईट आली किंवा कितीही तुमच्यावर चांगला प्रसंग जरी आला ना, लक्षात ठेवा की ते चोवीस तास आहेत ना ते तुमचेच आहेत. तुमचाच तुमच्या वेळेवर हक्क आहे, कोणाचाही नाही.
तो जो वेळ आहे ना, जे दिवसामधले चोवीस तास, वर्षातले तीनशे पासष्ट दिवस ते कसे व्यतीत करायचे आहे ते फक्त आणि फक्त तुमच्या हातात आहे. जर तुम्हाला सतत असं वाटत असेल की माझ्या आयुष्यामध्ये ताण आहे, प्रॉब्लेम्स आहेत, काही ना काहीतरी माझ्या बरोबर घडत असतं, चांगलं घडत नाही, मग त्या सिच्युएशनला काय करायचं? तुम्ही तुमचं मानसिक जे संतुलन आहे ना ते खराब झालेलं आहे हे तुम्ही एक्सेप्ट करा आणि स्वतःच मानसिक संतुलन चांगलं होईल ना ह्याचा विचार करा किंवा ह्याच्यावरती काम करा. मेडिटेशन्स करा, योगासनं करा किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्या. अशा काही गोष्टी करा जेणेकरून तुम्ही मानसिकदृष्ट्या खूप स्वतःला स्ट्रॉंग करू शकता. जेव्हा आपण मानसिकदृष्ट्या आपला ताण जेव्हा दूर होतो ना तेव्हाच आपण योग्य मार्गदर्शन स्वतःला देऊ शकतो. आपले खरे मार्गदर्शक आपणच असतो हे नेहमी लक्षात घ्या. म्हणून स्वतःला योग्य मार्गदर्शन देणं हे आपल्या हातात आहे. आपला मानसिक ताण कमी करणं फार महत्वाचं आहे आणि तुमचा मानसिक ताण जर कमी झाला किंवा पूर्णपणे तुमचा मानसिक ताण घ्यायचा की नाही घ्यायचा हे तुमच्या कंट्रोलमध्ये जेव्हा असेल ना त्यावेळेला तुमचे चोवीस तास सुद्धा तुमच्या हातात असतील. ही चांगली वेळ आली किंवा कितीही वाईट प्रसंग आले तरीही तुम्ही आनंदी राहू शकता. तुम्ही तुमचा वेळ तुमच्या मनाप्रमाणे घालवू शकता. दिवसामध्ये चोवीस तास असतात आणि चोवीस तास खूप मोठे आहेत. जेव्हा हे तुम्ही विचार कराल की हे मोठे आहेत किंवा छोटे आहेत तेव्हाच ते तुमच्यासाठी फार महत्वाचे असते. तो टायमिंग जेव्हा तुम्ही तुमच्यासाठी तुमच्या मनाप्रमाणे जेव्हा सेट कराल त्याला तुम्हाला त्या टायमिंगची व्हॅल्यू कळेल, तुमचं महत्व कळेल. आणि खरंच टायमाला फार महत्व आहे, वेळेला फार महत्व द्या. पुढे त्या घड्याळाच्या काठ्यांमधले साठ सेकंद सुद्धा फार महत्वाचे आहेत. ते साठ सेकंद सुद्धा तुमच्या मनाप्रमाणे चालू शकतात, तुम्ही त्यांना चालवू शकता. ह्याला बारकाईने विचार करा की तुम्ही त्या साठ सेकंदांना कशा पद्धतीने, कशा तुमच्या सोयीनुसार त्याचा तुम्ही वापर करणार आहेत ह्याचा तुम्ही बारकाईने विचार करा. जरीही तुम्ही आनंदी असाल किंवा जरीही तुम्ही दुःखी असाल ना तरीही ते चोवीस तास सारखेच आहेत. ह्या टायमिंगचा वेळेचा तुम्ही जेव्हा विचार कराल त्यावेळेला तुम्ही महत्व द्या, त्यावेळेला तुम्हाला कळेल आनंदातला वेळ आणि वाईट प्रसंगांमधला वेळ हा एकसारखाच आहे. काहीही टायमिंगमध्ये काहीही त्या सेकंदांमध्ये अंतर नाही आहे. हे सगळे काही ना आपल्या हातात असतं. म्हणून आपले मानसिक संतुलन स्टेबल ठेवण्याची गरज आहे आणि ते जर आपले मानसिक संतुलन जर नीट ठेवले ना तर खरंच सगळे ते चोवीस तास आपल्यासाठी एकसारखेच असतील. म्हणून मेडिटेशन्स करा, योगासनं करा, ज्याने तुम्ही तुमचे मानसिक संतुलन खूप छान पद्धतीने ठेवू शकता. आणि तुम्ही मानसिकदृष्ट्या जर चांगले असाल तर तुम्ही शारीरिकदृष्ट्या सुद्धा चांगले. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे.
अजून कोणत्या कोणत्या विषयांवरती मी नवनवीन व्हिडिओज घेऊन यावे असे तुम्हाला वाटते हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्याच बाजूला एक बेल आयकॉन असेल त्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओज अपलोड करेन त्यावेळेला ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि असेच मला सपोर्ट करत राहा.